श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या आणि इंग्रजी कॅलेंडरनुसार हा महिना शेवटचा मानला जातो आणि आपल्या डिसेंबर महिन्या म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या शेवटचा सण म्हणजे हा दत्त जयंतीचा असतो. आणि दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच येणाऱ्या चौदा डिसेंबरला वार शनिवार दत्त जयंती स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार जर तुम्ही घरच्या घरी अशी तुम्ही दत्त जयंती साजरी केली तर तुमच्या जीवनातला पितृदोष, वास्तुदोष, तुमच्या कुंडलीमध्ये कोणताही ग्रह एखादा हे असेल, कमजोर असेल तर त्याच्याबद्दल आपल्या चिंता, परत आपल्यावर भरपूर कर्जाचा डोंगर आहे तो मुक्त होण्यासाठी म्हणजे दत्त जयंती या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे की आपण स्वामींच्या केंद्रानुसार आपल्याला जे स्वामी सेवेकरी आहे, स्वामी सेवे प परिवार आहे, सेवेकऱ्यांचा जो परिवार आहे त्यांना माझी कळकळीची विनंती आहे. जसा तुम्ही दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायणाचा तुम्ही पारायण करतायत सात दिवसाचं, ती उपासना जे करतात, तुम्ही मनापासून जे हे पारायणाला बसलेले आहेत तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्या व्हिडिओला मला खूप छान प्रतिसाद दिला, कारण तीन वर्ष झाले मी मेहनत करते. तीन वर्षामध्ये आज मी माझ्या घरामध्ये कमी वेळ देऊन मी जास्तीत जास्त धार्मिक पद्धतीचे व्हिडिओ बनवून मी यूट्यूबवर टाकलेले आहेत आणि मी हजार बाराशे व्हिडिओ टाकून झालेत आणि चार पाचशे व्हिडिओ मी डिलीटसुद्धा केलेले आहेत. तेवढ्या तीन वर्षापासून मी एवढी झटते आणि माझा पहिला दत्त जयंतीच्या निमित्ताचा गुरुचरित्र पारायणाचा हा एकच व्हिडिओ आहे की तीन वर्षानंतर एवढ्या लोकांनी पाहिला आणि कमेंट मला कधीच कोणी करत नाही. मी पहिल्या असं व्हिडिओमध्ये सांगितलं कमेंट कोणी करतच नाही असो, मला भरभराटून मला कमेंट पण मिळाल्या, त्याबद्दल मी तुमचे कोटी कोटी आभार मानते, धन्यवाद मान मनापासून धन्यवाद देते तुम्हाला. आणि तो व्हिडिओ तुम्ही मला खूप छान प्रतिसाद दिला आणि मला पण खूप उत्साह आला की चल आम्ही एवढी मेहनत करायले तीन वर्षापासून तर मला काहीतरी नक्कीच सपोर्ट तुमच्या सर्वांपासून मिळ मिळतो आणि सपोर्ट मिळायला सुरुवात झाली. एक मनाला खूप प्रसन्न वाटलं आणि खूप मला आतून मला खुशी झाली की तीन वर्षानंतर का होईना पण माझा एक व्हिडिओ तरी लोकांनी पाहिला, मला कमेंट केला आणि भरपूर लोकांनी लाईक केलं. नाही तर माझे व्हिडिओ सहा हजाराच्या वर सबस्क्राईब असन असूनसुद्धा शंभर दीडशे दोनशे व्हिडिओ लोकं पाहणार आणि एवढे सबस्क्राईब आहेत पण पूर्ण व्हिडिओ पण पाहत नव्हते. धार्मिक पद्धतीची जीव तोडू तोडू माहिती नाही लक्षात बसली तर मी लिहून घेऊन मी शेअर करत होते, पण कोणी एवढा प्रतिसाद देत नव्हता. पण या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला की गुरुचरित्र पारायणामध्ये आपण सात दिवसाचा पारायण करतो, या पारायणाच्या काळामध्ये काय खावे, खायला पाहिजेत, काय खाऊ नये, कोणते नियम पाळावे याबद्दल मी महत्त्वाची सूचना दिली होती. आता ही पण खूप महत्त्वाची सूचना आहे की स्वामींच्या केंद्रानंतर केंद्रा नुसार ही माहिती मिळालेली आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे. दत्त जयंती कशी साजरी करावी याबद्दल मी माहिती देणार आहे. जसा तुम्ही मागच्या व्हिडिओला मला प्रतिसाद दिला तसाच मला या व्हिडिओला पण प्रतिसाद द्या, ही माझी कळकळीची विनंती आहे. असेच धार्मिक पद्धतीचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत खूप मनापासून शेअर करेल, कारण खूप मेहनत लागते आणि घरामध्ये कमी वेळ देऊन जास्त वेळ व्हिडिओमध्ये मी टाकण्या टाकतच असते. तीन वर्षापासून टाकते, घरच्यांचे बोलणे खाऊनसुद्धा. पण प्लीज प्रतिसाद द्या आणि चार शब्द धार्मिकच तुम्हाला ऐकायला भेटतील. दुसरी गोष्ट, तुम्ही कमेंट श्री स्वामी समर्थ लिहायचं पण हे काम केलं तर एक तुमची सेवा आणि एक सेकंड का होईना पण श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे सुद्धा तुमच्याकडून लिहिल्या जातं. हे पण आपलं जसं बँकेमध्ये पैशाचं बॅलेन्स आहे तसंच ही एक सेवा तुमची घडल्या जाते, ती स्वामीला दत्तगुरूंना रुजू केल्या जाते, ती रुजू होऊन जाते. म्हणून कमेंट कधी पण श्री स्वामी समर्थ माहिती वाचल्यावर किंवा ऐकल्यावर लिहायला कधीच विसरू नये, कारण आपण कुणाचं कधीही फ्रीमध्ये कधीच काही घेऊ नये. तुम्ही त्याबद्दल श्री स्वामी समर्थ श्री श्री गुरुदेव दत्त लिहिलं तर ही कोटी कोटीची तुमची सेवा होऊन चालली. फक्त श्रद्धा आणि भाव पाहिजेत. म्हणून खूप वेळ घेतला त्याबद्दल मी सॉरी, माफी मागते. पण दत्त जयंती आपण येणाऱ्या मार्गशीर्ष आता चालू आहे, येणाऱ्या चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि ती स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार माहिती मिळालेली आहे, तशी मी तुमच्यासोबत देणार आहे. ही माहिती दत्त जयंती जी आहे त्याला सुंठ वडाच का करावा, सुंठ वड्याचा प्रसाद तो कसा करावा, घरच्या घरी सुद्धा सुंठ वडा तुम्ही दत्त जयंतीला सुंठ वड्याचाच नैवेद्य आपण प्रसाद करत असतो. प्रत्येक सणाला आपण कोणता ना कोणता तरी ऋतूनुसार, जसा ऋतू बदलतो, जसं हवामान बदलतो तसा प्रसाद असतो. प्रत्येक सणाला प्रसाद म्हणजे नैवेद्याची थाली किंवा प्रसादाचा एक सल्ला आणि एक परंपरा आहे, तशीच आपण ती परंपरा पुढे चालवत नेत असतो. तर सुंठवडा का करावा आणि दत्तगुरु जयंती जे आहे तुम्ही अशा पद्धतीनं जर तुम्ही घरच्या घरी पूजा केली किंवा मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाऊन किंवा दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन पण केली तर तुमची कर्जमुक्ती जी आहे, कर्जमुक्ती कोणत्याही समस्या असतील त्या नक्कीच कमी होतील आणि मनाला मेन म्हणजे कोणतीही चिंता असेल, टेन्शन असेल तर त्याच्यातून पण तुम्हाला हळूहळू हळूहळू तुम्हाला मुक्तता एकदम मनाला मेन म्हणजे स्वतःला शांती खूप गरजेची आहे. स्वतःचं आपलं आरोग्य चांगलं असेल, आपण शांत असेल, आपलं आरोग्य चांगलं असेल, आपण स्वतः सुदृढ असू तर सगळं काही होऊ शकतं. म्हणून प्ली प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा आणि मागच्या व्हिडिओला कसं जशी साथ दिली तशी लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. मंडळी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता चालू आहे लक्ष्मी व्रताचं, जसे लक्ष्मी व्रत चालू आहे, तसंच दत्त जयंती या कॅलेंडर इंग्रजी कॅलेंडरनुसार हा शेवटच्या महिन्यामध्ये आपला मोठा आणि शेवटचा सण म्हणजे बरेच दत्त सेवेकरी जे आहेत ते आतुरतेने वाट पाहतात दत्त जयंतीची. दत्त जयंती येणाऱ्या शनिवारी चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीला काय करावे? दत्त जयंतीच्या दिवशी जे कोणी लोक सात दिवसापासून तयारी करून गुरुचरित्राच्या पारायण आजसुद्धा घरोघरी प्रत्येक घरामध्ये आणि बऱ्याच केंद्रामध्ये, मठामध्ये, दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये घरोघरी पारायण सात दिवसापासून सप्ताहाची म्हणजे पारायणाची सुरुवात झालेली आहे. मनोभावे सेवेकरी पारायण करायला बसलेले आहेत आणि दत्त जयंतीचा हा दिवस, दत्त जयंतीच्या दिवशी ह्याची सांगता होणार आहे. तर कसं करावे? सकाळी लवकर ब्रह्मा मुहूर्तावर उठून एक दिवस ब्रह्मा मुहूर्तावर उठायचा आहे. जो व्यक्ती ब्रह्मा मुहूर्तावर उठून म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवतांचा अवतारच मानला जातो. महर्षी अत्री आणि अनुसयाचे पुत्र श्री दत्तगुरु महाराज म्हणजे अनुसया मातेची परीक्षा म्हणजे अनुसया मातेच्या परीक्षेमध्ये ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश या त्रिदेवांनी तिच्या परीक्षेमध्ये पास होऊन तिला हा दत्तगुरूंचा तिच्या पोटी जन्म झालेला आहे असं कथानुसार याची माहिती आहे. पुराणिक कथेनुसार हीच माहिती सांगितलेली आहे. त्या दत्तगुरूंची जो कोणी ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी आपल्याला नदीवर जाऊन स्नान करणं शक्य नाही तर घरच्या घरी थोडं आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाका. गंगाजल टाकून आंघोळ करताना आपल्याला स्नान करताना कोणत्याही एका पवित्र नदीचं नामस्मरण मना मनातल्या मनात तिचं स्मरण करायचं आहे आणि स्नान करायचं आहे. स्वच्छ धुतलेले कपडे तर कोणी घालते तरी पण स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहे. स्वच्छ कपडे धुतल्यानंतर आपले सकाळचे सर्व कामं आटपल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरच तुम्हाला एक स्वच्छ धुवून पुसून आदल्या दिवशीच एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. पूजेची तयारी करायची. आदल्या दिवशी पूर्ण प्रकारचे जेवढे तुम्ही सुगंधित फुलं आणू शकतात तेवढे फुलं आणायचे आहे. मेन म्हणजे दत्तगुरूला पांढऱ्या रंगाचं फूल खूप प्रिय आहे. पांढऱ्या रंगाचं फूल, पांढऱ्या रंगाचा टिक्का म्हणजे टिळा लावलेला खूप प्रिय आहे. तर दत्तगुरूच्या पूजेची तयारी आदल्या दिवशी सर्व करायची आहे. सुंठवड्याची पण तुम्हाला माहिती लिहून देणार आहे. सुंठवडा अशा पद्धतीनं केला तर सर्वांना आवडेल आणि सुंठवडाचाच प्रसाद का दाख दाखवतात नैवेद्य ते सुद्धा सांगणार आहे. तर सकाळी उठून स्नान करून एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. दत्त गुरूंची मूर्ती किंवा फोटो असेल त्या चौरंगावर शुभ वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. दत्तगुरूची मूर्ती असेल तर त्या दत्तगुरूच्या मूर्तीला गंगाजलाने शुद्ध स्नान घालायचे आहे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्याने स्नान घालायचे आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठून पंचामृत करणं झालं तर तुळशीचे पान टाकून पंचामृताने स्नान घालायचं आहे. स्वच्छ पाण्याने पण स्नान घालून मग स्व स्वच्छ कपड्याने पुसायचं आहे. पाटावर थोडे अक्षदा टाकायचे आहे. त्याच्यावर दत्तमूर्तीची दत्तगुरूंची मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर फक्त फोटो फोटो पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर महिला पूजा करत असेल तर हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, धूप ओवाळायचा आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचा आहे, धूप ओवाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा पूजा ब्रह्ममुहूर्तावर करताना आपल्याला श्री गुरुदेवांचा म्हणजे दत्तगुरूंचा बीज मंत्र म्हणायचा आहे. तो नाही आला तर सर्वात ब्रह्माचा प्रिय मंत्र म्हणजे दत्त दिगंबर महाराजाचा दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा दत्त दिगंबरा दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला नाही आला तर आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ऑलरेडी मागच्या वर्षीच टाकलेला आहे. हा मंत्र मनातल्या मनात मो मनोभावी तुम्हाला करायचा आहे. ही सेवा कसा ही सेवा म्हणजे ब्रह्मा मुहूर्तावर उठून ही पूजा झाली की आपल्याला सुंठवडा आदल्या दिवशी तुम्ही तयारी केली नसेल तर आदल्या दिवशीच तुम्हाला चौदा डिसेंबरला वेळ आहे यायला, दोन तीन दिवस आहेत आपल्याकडे, त्याच्या पहिले तयारी करून ठेवायची आहे. आणि दत्तगुरूंची ब्रह्मा मुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला पूजा विधी करायची आहे. पूजा झाल्यानंतर तुम्हाला मनोभावे आपला पितृदोष आपल्या मागे असेल, आपल्या घरामध्ये वास्तुदोष लागला असेल, आपल्या घरामध्ये सगळ्यांचं कोणाचं आरोग्य बिघडत असेल, परत आपल्याला स्वतःला चिंता असतील, आपल्याला आपणच स्वतःला खात असेल तर या दिवशी मनोभावे एक माळ दत्तगुरूंचा एकच माळ गायत्री म्हणजे दत्त गायत्री मंत्र किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही एक माळ मनोभावे श्री दत्तगुरूंच्या समोर एक माळ जपायचा आहे. त्याच्यानंतर ही पूजा झालेली आहे. मग प्रसाद अर्पण करायचा आहे आणि प्रसाद अर्पण करून प्रसाद अर्पण झाला की सगळ्यांनी परिवाराने एकत्र येऊन आरती करायची आहे. दत्तगुरूंची आरती करून आपल्या सात दिवसाच्या पारायणामध्ये आणि आता आज जे पूजा दत्त जयंती केली त्याच्यामध्ये जर काही चुकून आपल्याकडून चूक झाली असेल तर मनोभावे आपण स्वतः माफी मागायची आहे आणि आपणच स्वतः ही पण माफी मागायची आहे की माझ्याकडून माझ्या परिवाराकडून सुद्धा काही चुकलं असेल तर मा माझ्यासह माझ्या परिवारासह मलाही माफ करा. या पूजेमध्ये कुठलीही चुकून काही चूक झाली असेल तर माफ करा. पू पूजा जी आहे तर स्वीकार करा, मान्य करून घ्या. अशी तुम्हाला ही पूजा दत्तगुरूच्या चरणी रुजू करायची आहे. हे झाल्यानंतर आता सुंठ मिरांचा सु सॉरी सुंठ वडा कसा करावा. सुंठ वडा मी खाली सविस्तर तुम्हाला लिहूनसुद्धा देणार आहे. तरी पण सुंठ वडा करण्यासाठी साहित्य काय लागतं, तुम्हाला दोन वाट्या म्हणजे छोट्या छोट्या वाटीनं, आता तुमच्या परिवारामध्ये किती लोकं आहेत आजूबाजूला तुम्ही देणार की नाही त्या निमित्ताने, कारण दत्त जयंतीच्या निमित्ताने हा मार्गशीर्ष महिना जो आहे तर ह्या श्रीहरी विष्णू म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश ह्या तिन्ही देवांना हा महिना खूप म्हणजे या तिन्ही देवांचा अवतार मानला जातो. श्री दत्त गुरु महाराज म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिन्हा तिन्हींचा पण म्हणजे दत्त दत्तगुरूंची आपण जी पूजा केली का ही तिन्ही देवांची पूजा केल्याचंच आपल्याला फळ मिळत असतं. ज जसं भोलेनाथाचं, जसं श्री हरी विष्णूचं, तसंच दत्तगुरूंचं पण आपल्याला फळ मिळतं. म्हणून या दिवशी तुम्हाला मनोभावे ही भोळी भाबडी ही पूजा करायची, रुजू करायची दत्तांच्या चरणी. आणि सुंठवड्याचा प्रसाद प्रत्येक घरातल्या महिलांनी करायचा आहे. सोपा हा आहे, साधा आहे, कारण प्रत्येक ऋतू जसा हवामान बदलतं, जसा ऋतू बदलतो तसा हा प्रसाद असतो. आणि प्रत्येक देवाच्या प्रत्येक सणाला वेगवेगळा प्रसाद असतो का, जसा ऋतू असेल तसाच आपल्या आरोग्यानुसार आपलं आरोग्य त्या काळामध्ये कसं आहे. हा जो ऋतू आहे जसा पावसाळा असतो तसाच हिवाळ्याचं सुद्धा वातावरण असतं. हिव हिवाळ्यामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना खासी म्हणजे खोकला, सर्दी, डोकं, ताप, अंगामध्ये कणकणी, गॅस होणं, परत जुलाब होणं, हे पावसाळ्यामध्ये जसं असतं का तसंच आपलं आरोग्य हिवाळ्यामध्ये सुद्धा असतो. म्हणून हिवाळ्यामध्ये दत्त जयंतीला हमखास दत्त जयंतीच्या गु दिवशी आपल्याला सुंठवडा करून श्री दत्तगुरूच्या चरणी आपल्याला हा नैवेद्य म्हणून अर्पण प्रसाद करायचा असतो आणि हा प्रत्येक सेवेकऱ्यांनी खायचा असतो, कारण पुढच्या वर्षभर तुमचं आरोग्य चांगलं ठणठणीत राहावं ही श्रद्धा आहे प्रत्येक दत्तगुरू सेवेकऱ्यांची. कारण सुंठवड्यामध्ये एवढा पावर आहे, त्याच्यामध्ये भरपूर सेवा केलेल्या असतात, दत्तगुरूंचे नाव आपण नामस्मरण करतो ते पडलेलं असतं. आणि सुंठ आहे ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि सुंठ आपल्या खाण्यामध्ये जर गेली तर ज्या लोकांना शुगर आहे ते शुगरवाल्या रक्तांना म्हणजे शुगरवाल्या लोकांना म्हणजे त्यांची रक्तामध्ये जे शुगर वाढीचं प्रमाण असते का ते बरोबर असतं. असं म्हणतात की शुगरवाल्या लोकांना पण सुंठ खूप चांगली आहे, गरम पाण्यामध्ये जेवायच्या पहिले एक तास घ्यायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, आता सुंठवडा कशा कसा करावा, दोन वाट्या छोट्या वाटीनं दोन वाट्या लिहून घ्या वाटल्यास, दोन वाट्या बारीक बारीक छोट्या वाटीनं आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, एक वाटी खारीक घ्यायची आहे. दोन वाट्या खोबरं घेतलं तर एक वाटी खो खारीक घ्यायची आहे आणि एक चमचा पोहे खायचा चमचा असतो एवढ्या आकाराचा आपल्याला एक चमचा आपल्याला सुंठाचा तुकडा किंवा सुंठ पावडर घ्यायची आहे. बरोबर, दोन वाट्या खोबरं, एक वाटी खारीक, एक चमचा सुंठाचा तुकडा किंवा एक वाटी सुंठ पावडर. त्याच्यानंतर पावन वाटी म्हणजे एका वाटीच्या पावन भाग आहे ना तुम्हाला काजू, बदाम, मनुका, पिस्ता हे जे ड्रायफ्रूट आहे आपलं हे ए पाव वाटी घ्यायचं आहे. आणि हे सर्व तुम्हाला हे घेतल्यानंतर एक चमचा आपल्याला धने घ्यायचे आहे, थोडी मिरी पावडर घ्यायची आहे, एक चमचा आपल्याला बडीशोप घ्यायची आहे, न विसरता हे टाकायचं आहे तुम्हाला, आणि दोन तुम्हाला लवंगा पण टाकायचे आहेत. तर हे सगळं आपल्याला सामान भाजायचं आहे. भाजून घेतल्यानंतर त्याला थंड झाल्यावर मिक्सरमध्ये काढायचं आहे. मिक्सरमधून काढून झाल्यानंतर आपल्याला परत काय करायचं आहे, एक वाटी साखर घ्यायची आहे एवढ्या याच्यामध्ये आणि ते मिक्स झालेलं परत थोडंसं तूप टाकून त्याला भाजायचं आहे आणि तूप टाकून भाजून परत एक येडा मिक्सरमध्ये देऊन तुम्हाला त्याच्यामध्ये शेवटला थंड झाल्यावर साखर मिक्स करून तो सुंठवडा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर पद्धतीनं सुंठवडा केला, हा सुंठवडा आपल्या आरोग्यासाठी म्हणजे ज्याला खोकला, सर्दी, सतत खासी होते त्यांच्यासाठी खूप आरोग्याला चांगला आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तगुरूला हा प्रसाद नैवेद्य केल्यानंतर तुम्हाला हा सुंठवडा हमेशासाठी तुम्ही एक चमचा जर तुम्ही असं घरा घरामध्ये करून ठेवला आणि एक चमचाभर रोज एवढा एवढा गरम पाण्यासोबत जर खा खाल्ला तर हे आरोग्याला खूप चांगले आहे. म्हणजे डोकं दुखणं, आपण सुंठ मिऱ्याचा चहा पितो तसाच सुंठवडा हा दत्त जयंतीच्या निमित्ताने प्रत्येक सेवेकरांच्या पोटात जावा हा हेतू आहे. प्रत्येक ऋतुगणित प्रसादाचा हेतूसुद्धा तसाच बदलला जातो आणि त्या ऋतूनुसारच प्रत्येक सणाला प्रत्येक देवाला प्रसाद बनवल्यासुद्धा जातो. याच्या मागचा हा हेतू आहे. जर सुंठवड्याचा तुम्हाला ही माहिती जर तुम्हाला लक्षात नाही आली तर तुम्ही परत कमेंट करून विचारू शकता. शक्यतो मी लिहून देण्याचा प्रयत्नसुद्धा करेल. आणि न विसरता तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला जसं जमल तसं आपल्या परिस्थितीनुसार तुम्ही सात दिवस जे पारायण केलेलं आहे, सात दिवस जे सेवा केलेले आहेत आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी मनोभावे दत्त जयंती घरातल्या घरात का होईना, मंदिरात नाही जाऊ शकलात, केंद्रात नाही जाऊ शकलात तर तुम्ही दत्त जयंती घरातल्या घरात अशा पद्धतीनं तुम्ही पूजा करा. पंचामृताचा सुद्धा नैवेद्य बनवायचा आहे. एवढं एवढं पंचामृताने स्नान केल्यानंतर स्नान केलेलं खाल जे स्नान केलेलं स्वच्छ पाणी, गंगाजल आणि पंचामृताने दत्तमूर्तीवर स्नान केलेलं आहे ते सुद्धा पंचामृतामध्ये थोडं टाकून सर्व परिवाराने घ्यायचं आहे. आरोग्य इतकं चांगलं, श्रद्धा पाहिजेत, भाव पाहिजेत, सर्व काही मनासारखं होत असतंय. आणि कधीही आपल्या मनासारखं एखादी गोष्ट आपल्याला भेटली नाही तर तेव्हा नक्कीच दत्तगुरूंवर विश्वास ठेवा, स्वामीवर विश्वास ठेवा की ती योग्य वेळ आलेली नाही किंवा जे तुमच्या मनामध्ये आहे त्याच्यापेक्षा खूप काही वेगळं आणि चांगलं आपल्याला भेटणार आहे असं दत्तगुरूंच्या मनात आहे किंवा स्वामींच्या मनात आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. माझ्या मनात मी सात दिवस पारायण करूनसुद्धा जी संकल्प मी केलेला आहे, जो संकल्प ते माझा पूर्ण झालाच नाही, तर माझा हा शब्द लक्षात ठेवा की याच्यापेक्षा खूप काहीतरी चांगलं आणि ही योग्य वेळ नव्हती तुम्हाला जे संकल्प तुम्ही मागितलेला आहे म्हणून तुमच्यापर्यंत तुमची संकल्पाची इच्छा पूर्ण नाही झाली. हे माझं मत आहे आणि हे सत्य आहे, हे मान्य करावं ही माझी विनंती आहे. तर मंडळी, दत्तगुरूंच्या निमित्ताने तुमच्या परिस्थितीनुसार तुमच्या मनाप्रमाणे जसं होईल तसं जे तुम्हाला आवडतं किंवा आपले पूर्वज जे आहेत, जे आपले आई-वडील असतील, आपले आजी आजोबा असतील, त्यांच्या आवडीची एक तरी वस्तू गरिबाला दान करा. तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही कडधान्य दान करा. होईल तिथपर्यंत सुंठ वड्याचा प्रसाद सगळ्यांना तुम्ही वाटा, हे सर्वांच्या आरोग्यासाठी चांगला आहे. ही न विसरता सेवा करा. एक माळ दत्तगुरू महाराजांची एक माळ म्हणजे दत्त गायत्री मंत्राची करा किंवा दिगंबरा दिगंबरा करा किंवा बीज मंत्र जो येईल ते एक माळ मनोभावे तुम्ही सात दिवस ज्या सेवा न करणारे सेवेकरी आहेत त्यांनीसुद्धा एक माळ कमीत कमी एक माळ तरी करावी आणि से दत्तांच्या चरणी ही सेवा रुजी करा रुजू करावी. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला कोणती सेवा पारायण करायची इच्छा असताना पण नाही जमलं तर बावन्न श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर बावन्न श्लोकी मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. व्हिडिओ चॅनलवर जा, बावन्न श्लोकी बावन्न वळी वाचायला काहीच वेळ लागत नाही. गुरुचरित्राचंच फळ आपल्याला पारायण केल्याचं फळ मिळतं, म्हणून ते सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. किंवा गुरुचरित्र सारामृत हे सुद्धा एका दिवसामध्ये सोळा अध्याय आहेत ते सुद्धा करू शकता. ते सुद्धा नाही जमलं, खूप इच्छा आहे तुमची, स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत हे एकवीस अध्यायाचं पारायण फक्त अडीच तास लागतात एक आसनी पारायण करायला. ही सुद्धा सेवा दत्तचरणी तुम्ही रुजू करू शकता. सेवा हजारो लाखो आहेत, फक्त करण्याची इच्छा भावना पाहिजेत आणि वेळ काढायला पाहिजेत. जर देवानी पण आपल्याकडून त्यांची पण इच्छा आहे आपल्याकडून सेवा करून घ्यायची आणि आपली पण मन आहे तर देव काही ना काहीतरी कारणातून आपल्याला ती सेवा आपल्याकडून करूनच घेतात. कोणतेही संकट येऊ देत नाही आणि सेवा चालू झाल्यावर हजारो संकटसुद्धा येतात. देव तेव्हा आपली परीक्षा घेतात, त्या परीक्षेमध्ये पास झालं तर आपल्या एवढं यशाचं शिखर कोणीच गाठू शकणार नाही. म्हणून एवढं म्हणजे भाव पाहिजेत बघ, माझा सांगण्याचा हेतू हा आहे. तर मंडळी, व्हिडिओमधली माहिती ही आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मागच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे कोटी कोटी धन्यवाद. मी मनापासून खूप खुश आहे, माझ्या मागच्या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद दिला, तसाच याही व्हिडिओला प्रतिसाद द्या. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही कोणत्या वेळेला माझे व्हिडिओ पाहतात, त्याच वेळेला मी त्या टायमिंगलाच माझे व्हिडिओ अपलोड करेल. तर अशीच प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमचे धन्यवाद करते. इथेच थांबते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.